नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काल 1 वाजता आपल्याला हे बाबा भक्तिशक्ती चौकामध्ये ब्रिजच्या तिथे फुटपाथवरती झोपलेले दिसले होते आणि रात्री आम्हाला ते सापडले होते. आमची Kinara वृद्धाश्रमाची शोध मोहीम असते, त्याच्या अंतर्गत आम्हाला हे सापडले होते. आम्ही निराधार आजी आजोबांना शोधत जात असतो आणि अशी कोणी माणसं आम्हाला सापडली तर आम्ही त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोचवणं किंवा त्यांना दवाखान्यामध्ये नेणं अशी मदत करत असतो वेगवेगळ्या प्रकारची. तर यांना आपण त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या किनाऱ्यामध्ये नेलं होतं रात्रभर आणि तिकडे त्यांना आपण ठेवलं. त्याच्यानंतर सकाळी आपण त्यांच्याकडनं सर्व डिटेल्स घेतले. कालपर्यंत बाबा म्हणत होते की मी नांदेडचा आहे आणि मला नांदेडला जायचं आहे, पण सकाळी उठल्यानंतर मात्र बाबांनी आम्हाला वेगळीच माहिती सांगितली. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आझादनगरमध्ये राहतो आणि तिथेच माझं घर आहे. पण त्यांनी त्यांना बायको आहे, मुलगी आहे किंवा त्यांची नातवंड आहे वगैरे अशी कोणतीही माहिती सांगितली नव्हती. इवन पोलिसांना सुद्धा त्यांनी कोणतीही माहिती सांगितली नव्हती. पोलिसांना पण असं सांगितलं की मला एक मुलगा आणि मला नांदेडला जायचं आहे. तर मंडळी, आज आपण यांना त्यांच्या नातेवाईकांकडे घेऊन आलेलो आहोत. आपली संपूर्ण किनाऱ्याची टीम आता यांना इथे घेऊन आलेली आहे. ही त्यांची मुलगी आहे आणि ही त्यांची नात आहे, या त्यांच्या पत्नी आहेत. तर काकू, तुम्हाला कसं वाटतंय की आज हे बाबा तुम्हाला परत मिळालेत? काय तुमचं मनोगत व्यक्त कराल तुम्ही?
माझं जिवंत देवानं माझं माणूस आणून सोडलं माझ्याजवळ आणि आम्ही घरामध्ये प्रार्थना तीच करतो.
तुम्ही पण त्यांना शोधत होत्या ना काल?
हां, शोधलं सकाळी जाऊन 7:30ला जाऊन शोधलं त्या चौकीला. मी आजचे दिवस पाहावं आणि मग उद्या उद्या परवाला हे करावं. हां, नांदेड लागेल. सकाळी सकाळी एखादे गेले तर गावात न पोराला फोन केला, बाबा आला का? तर बाबा नाही आला म्हणला.
आम्ही नांदेड पोलीस स्टेशनला सुद्धा कळवलं होतं, बाबांसंदर्भात फोटो आणि माहिती दिली होती आणि आता तिकडचे पण पोलीस तपास करतायत. पण असं होतं ना की बऱ्याच वेळेस विस्मरण हा जो आजार असतो याच्यामध्ये माणूस काय बोलतोय किंवा त्याला बऱ्याचशा गोष्टी आठवत नसतात आणि त्यामुळे तसंच विस्मरण ह्या बाबांना सुद्धा झालं होतं आणि त्यामुळे हे बाबा अक्षरशः फुटपाथवरती झोपले होते एवढे सर्व नातेवाईक असताना. तर आम्हाला खूप आनंद वाटतोय आता की बाबा
हे बघा मॅडम, हे सगळं मोकळं आहे, इथं मोकळं आहे, त्या बिल्डिंग मोकळ्या आहेत, सगळं ते दवाखाना मोकळा आहे.
हो ना,
इतके दवाखाने डॉक्टर लोक चांगले, बाबाला उठवत सुद्धा कोणी नाही. तेवढा चौक तिकडं कोण नेलं याला मला माहित नाही.
हो ना, तेच ना.
एवढी जागेला काही कमी नाही.
तुम्हाला कसं वाटतंय ताई, तुमचे वडील परत मिळाले?
नाही, आम्हाला तर काय, आम्ही आमच्या माणसाला शोध दिसत नसल्यामुळे आम्ही शोध आमचा आत्मा आतून काल होते. मी तर खूप आणलं तुम्हाला शुक्रिया, धन्यवाद. जेवढं देईल तेवढं कमीच आहे.
आई सारखं आहे माझं आई बाळ हात जोडीत नाही तर मुलगा मग मग
नाही, तसं काही नाही, आम्ही फक्त प्रयत्न केला.
मी यांची कधीतरी मुलाखत ऐकल्यासारखं वाटतंय मला.
हो, आता आम्हाला खरंच छान वाटलं की चला बाबा आता त्यांच्या घरी सुखरूप पोहोचलेत. नमस्कार नका करू, तुम्ही मोठे आहात काकू आमच्यापेक्षा.
काय होत नाही.
तुम्ही देवाचे माणसं.
आणि आम्ही फक्त एक माणुसकीच्या नात्याने आम्ही त्यांना ही मदत केली.
आमचा माणूस आमच्या घरी आलाय निवांत आहे.
माझे येसू प्रभूचे देव उतरला, मी तेच म्हणते, तुम्ही वरून उतरलेले आहात.
हो ना.
आशीर्वाद झालाय तुमचा.
हां.
तुम्हाला कसं वाटतं ताई, तुमचे वडील घरी आले परत तर?
मग आपल्याला मला तर चांगलंच वाटणार ना हो.
आम्हाला आनंद
आम्ही
लढू लागली लई,
आनंद वाटत
सकाळपासून वाट बघायला लागले,
लय लढू लागली लई.
आहे.
हो ना.
सकाळपासून वाट बघायला लागले. हिला सुद्धा मी भांडणे केले.
बाबा रडायला लागले आता.
हां, बरं
का हो बाबा?
थोडं काय बोलून जावा.
झालं गाडी घातली नाही, पण रस्त्याचं कोण उचलले नेलं आहे.
हो ना, अंगावरनं गाडी गेली नाही खरंच.
हां मग
काय झालं रडायला आता? हा,
अरे
तुम्हाला आनंद झाला ना घरी आलात तुम्ही परत, तुमच्या नातेवाईकांकडे परत आलात. तुमची बायको आहे, मुलगी आहे बाबा.
हे काही आले.
मुलीला दिसत नाही ना ह्या?
नाही, तीन लेकरं आहेत.
हा.
तीन, हो, तीन मुलं आहेत का ना?
हो ते, हां, ती एक ती मुलगी, दुसरी मुलगी, एक मुलगा आहे 20-22 वर्षाचा.
हा. बघा बाबा, तू किती काळजी करत होते घरचे तुमची, पाहिलं का? हा, अजून 4 दिवस जर हे असेच राहिले असते कुठे आणि जर एखाद्या गाडीने त्यांना उडवलं असतं तर तुम्हाला कुठे सापडले असते सांगा?
आणि कोणी मॅडम कोणी फिराय बी नाही आमच्यापाशी.
हो ना,
ते मुलगा नांदेडला आहे. आता इचा मालक, इचा मालक आंध आहे आणि मी
रात्री 12 वाजता आम्ही निघालो होतो तिथं हाय म्हणल्यानंतर.
हो ना.
कुठं कुठं फिरायचं? 2 दिवस वाट पाहून पोलीस स्टेशनला कळवत होते.
बाबा असं नका करू परत, आता जाऊ नका घर सोडून कुठे.
हो,
हा, एवढे लोक छान सांभाळतायत तुम्हाला.
सांभाळतो आता का.
अहो आपलीच माणसं आपल्यासाठी असतात तर बाबा, का परकी असतात सांगा? आता तिथं तुम्ही उपाशी तपाशी झोपले होते, बरोबर की नाही?
बरोबर. काल सकाळी थोडी खाली होती, मी बी जुलमच खाऊ घातली होती भाकर.
मग हो ना.
हां,
बघा बरं आता हे तुम्हाला कसं तुमचं सगळी देखभाल करतात, बाहेरचे लोक करणार आहेत का बाबा तसं सांगा बरं? हं? त्या पोरीला पण किती काळजी वाटत होती. हं?
आताच भांडणं झाली आमच्या दोघीचे, मला जाडो तिडो बोलू लागली.
हो ना.
मग मी गेली घराकडं.
परत कुठं झालं मोठं होतं.
हं?
हा, परत मला बाहेर मला इकडं रोडला.
चला आता आम्ही निघतो हा काकू.
हो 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 मॅडम, जा.
चला बाबा, आता कुठं जाऊ नका. एक तर काल पाडवा होता, नवीन वर्षाची सुरुवात होती आणि एक खुशाल रस्त्यावरती जाऊन झोपले बाबा.
नाही आणि कधीच नाही, कधीच तिथं त्या रस्त्यावर इथून इतक्यातच राहत होती, इथून जात.
हा हो ना.
हां, आणि आम्हाला सांगायचं ना गावाकडे जायचं, आम्ही वसवून देतो. हा,
पण त्यांनी आम्हाला ते पण सांगितलं नाही ना की नातेवाईक आहेत म्हणून, मग आम्ही इथल्या इथे नसतं काढलं.
की शुक्रवारापासून जेवण नाही, माणसाचा दिमाग कसा असेल मग, काही काही माणूस भटकत आहे. हं?
हो ना.
लोकाच्या मागं लागू लागू कोणी कोंकण नेलं, कोणी कोंकण नेलं. हं?
चला मग आता सगळेजण त्यांना इथे उत्सुक होते परत भेटण्यासाठी नाही का?
आता काय
चला येतो हा आम्ही.
समजा.
चला बाबा, आता जाऊ नका कुठे हा.
टाटा.
हम्म.